निर्मलनगर येथे ड्रेनेज लाईन अर्धवट व पिण्याचे पाणी मिळेना, यामुळे येथील रहिवाशांमध्ये आक्रोश निर्माण झाला आहे. यावेळी नागरिकांनी जगावे तरी कसे, असा संतप्त प्रश्न विचारला.
पालिकेच्या जे रोडचं काम चालू आहे त्याच्यापासून त्या ड्रेनेज लाईन, पाण्याच्या पिण्याचे लाईन, ते सगळं कनेक्शन तुटलेलं आहे. आणि जवळजवळ आता महिना होत आला आहे, दिवाळीच्या आधीपासून आम्हाला पाणी नाही आहे. पाणी नाही त्यामुळं आणि प्रशासनाकडून टँकरसुद्धा पाठवलं जात नाही. त्याच्यासाठी आम्ही वारंवार पुरवठा केला, स्थानिक पदाधिकारी वगैरे किंवा संबंधित अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर यांना बी सांगितलं असता तर ठेकेदारांनी आम्हाला सांगितले की तुम्ही पाईप आणा आणि पैशाची मागणी केली आमच्याकडे
चेंबर उघडे नवीन झाले.
की तुम्ही पाईप आणून द्या आणि आम्हाला शिवाय मजुरी पण द्या. <clears throat> तर या बाबतीत पैसे मागायचं काहीच कारण नाही आहे, कारण की हे जे ज्या प्रशासनाचं काम आहे तर त्यांनी पूर्ण भरपाई देणे, जे जे काही फोडलेलं आहे ते त्यांनीच करून द्यायला हे पाहिजे. तर त्यांनी तर इकडे या तुम्ही, हे चेंबरचं काम केलेलं आहे, तर ते जवळजवळ आता 15 दिवस झाले हे पूर्णपणे उघडे आहे. याला झाकणं नाही, काही नाही, काही नाही. याच्यात लहान मुलं खेळतात वगैरे, पडतात तिथं. इकडं उजव्या साईडला पण <clears throat> तशीच अवस्था आहे. ड्रेनेजचं पाईप फुटलेलं आहे, त्याच्याकरून काय होतं, घाण पाणी ते सगळं रोडवर जातं आणि पलीकडे जातं. आणि त्यासाठी आम्ही जे संबंधित अधिकारी आहे, स्थानिक अधिकारी आहे, सगळ्यांना सांगितलं वारंवार की पाईप बसून जातं. ते काय म्हणतात, आमचं काम नाही आहे की तुम्ही बसून जा. पण हे आमचं कामच नाही ना, फोडलं त्यांच्याकडून. आणि त्यांचं म्हणणं काय आलं आहे की इथं पहिल्यापासून ड्रेनेज लाईन नव्हतीच. आता आम्ही जवळजवळ इथं 5 वर्ष राहतो, आम्हाला काहीच त्रास नव्हता ड्रेनेजचा. की आमचे जे बिल्डर आहे त्यांनी सगळे सोयीसुविधा करून दिली, ती सगळं झालं. पण तरीसुद्धा त्या पालिकेचे जे काही अधिकारी आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांचं म्हणणं काय तर लाईन नव्हती, ही लाईन फक्त वरती होती, तर त्यांचं एवढंच काम आहे, ते त्यांनी खाली केलेली आणि त्यातून हे सगळं फुटलेलं आहे. तर संबंधिताला सांगितलं असता त्यांनी वारंवार पाठपुरावा करून फक्त नळाचे 4च कनेक्शन जोडलेले, इथं 8च कनेक्शन आहे.
हा, 8 नळ होते आमचे पहिले.
तर तिथं पूर्ण त्या ज्या एरियापासून आहेत तर तिथून आमची लाईन जाते, तिथून वारंवार खोदणं चालू आहे. आणि महिना झाले आम्हाला पाणीच नाही आहे. आणि ह्याच्यात ते ड्रेनेजचं पाणी जे रस्त्यावर जातं ना त्याच्या शेजारच्या पाण्याचा त्रास होतो. गुरुबल अपार्टमेंट येथे हिम्मतनगर, निर्मलनगर, गाडेकर चौकात गणपती मंदिराच्या मागे येते ती, तिथं आम्ही राहत आहोत.
हिम्मतनगर,
हे प्रशासनाने जे काही रोडचे काम सांगितलं, ड्रेनेजचे काम, त्याच्याने इतका गलिच्छ कारभार झालेला आहे की जवळ हे सगळं उघडं पडलेलं आहे, चेंबरचे झाकणं नाही, काही नाही. त्याच्यावर वारंवार प्रत्येक अधिकाऱ्याला फोन केला, पाठपुरावा केला, त्याच्यासाठी नगरसेवकाला पण सांगितलं, विनंती पण केली, तर त्यांचं म्हणणं आलं की तुम्ही संबंधित अधिकाऱ्याला सांगा.
नगरसेवकाला केलं.
त्यासाठी आम्ही आज माननीय आयुक्त साहेब, महानगरपालिका यांना सुद्धा पत्र दिलेलं आहे. त्या संदर्भात सगळ्या अडचणी पण मांडलेल्या आहे, त्यांना फोटो पण दाखवलेला आहे, आमचं सहीचं पत्र आहे. सोबत आम्ही ऑनलाईन त्यांचे वेबसाईट आहे त्यांना सुद्धा तक्रार दाखल केलेली आहे. त्यांचा तो कंप्लेंट नंबर जे आहे रजिस्टर पण झालेले आहे आणि आयुक्तांना सुद्धा सांगितलेलं आहे. तरी आमचं अशी विनंती आहे, ही जी काही जो आम्हाला होणार त्रास आहे अजून लवकर मुक्तता आहे, पाणी पिण्याचे पाणीसुद्धा आम्हाला लवकर लवकर मिळावं आणि ही जी होणारा त्रास आहे यातून लवकरात लवकर तात्काळ कार्यवाही ही नम्र विनंती.
प्यायची पाण्याची सोय झाली.